जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डुबेरेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक घेऊन येत आहेत एक भाषिक उपक्रम. शेवटी री येणारे शब्द सांगा. एका रंगाचे नाव.
सोनेरी.
एक पाळीव प्राण्याचे नाव.
बकरी.
एक इयत्ता.
दुसरी.
एका गावाचे नाव.
सोनेरी.
एक आडनाव.
चौधरी.
धान्याचे नाव.
बाजरी, ज्वारी.
एका जिल्ह्याचे नाव.
रत्नागिरी.
शेतात कष्ट करणारा.
शेतकरी.
एका बिस्किटाचे नाव.
मारी.
श्रीकृष्णाचे एक नाव.
हरी.
श्रीकृष्ण वाजवतात त्या वाद्याचे नाव.
बासरी.
नेत्याला समानार्थी शब्द.
पुढारी.
एका वाद्याचे नाव.
तुतारी.
एक वयोवृद्ध स्त्री.
म्हातारी.
विजेरीला इंग्रजी शब्द.
बॅटरी.
एक नदी.
गोदावरी.
घराचा एक भाग.
गॅलरी.
पाव केक मिळण्याचे ठिकाण.
बेकरी.
दूध आटवतात ती पौर्णिमा.
कोजागिरी.
मंदिरात देवाची पूजा करणारा.
पुजारी.
एक आंबट फळ.
कैरी.
एका महिन्याचे नाव.
जानेवारी.
Very good, very nice.